वंदे मातरम. आता आम्ही चाललो आहे दुसऱ्या ठिकाणी, तर तुम्ही बघू शकता हे आहे शेणखत मंडी. इथे सुद्धा कचरा उचलल्या उचलला गेला नाही अजून. जिथे जिथे कचरा तिथे तिथे आम्ही जात राहू, बघत राहू, दाखवत राहू. नगर परिषदेकडून एवढीच अपेक्षा आहे आम्हाला का त्यांनी जो स्वच्छता पिंपळगाव बसवंत स्वच्छता अभियान राबवलेला आहे, हे बघा कचरा सफाई कामगार वस्ती येथील.
सफाई कामगार वस्ती नमस्कार मित्रांनो, आपण बघितलं आता हा कचरा आहे पडले. परिस्थिती सध्या पिंपळगाव बसवंत नगर परिषद येथील झालेली आहे. बघावं तिथं कचरा आहे आणि तो उचलला जात नाहीये. आपण प्रत्येक ठिकाणी कचरा कसा उचलला जातो आणि का उचलला जात नाही हा एक प्रश्न आहे. तर आपण मातंगवाडा, सफाई कर्मचारी वस्ती, त्यानंतर निफाड रोड परिसराचा काही भाग, जुना मार्केट येथील काही भाग, आता आपण जात आहोत पिंपळगाव बसवंत येथील कोळीवाडा या परिसरामध्ये, जिथे अजूनही कचरा उचलला जात नाहीये. तर आपण या ठिकाणी कचरा उचलण्याचं निवेदन या लाईव्हद्वारे संबंधित अधिकाऱ्यांना करतोय आणि जर हा कचरा आज उचलला गेला नाही तर निश्चितच उद्या कचऱ्याचं प्रमाण जास्त राहील आणि पुन्हा दुर्गंधी, पुन्हा अस्वच्छता या बाबींकडे आपलं दुर्लक्ष होईल. म्हणून पिंपळगाव नगर परिषदेला परत एकदा आपलं निवे नम्र निवेदन आहे की त्यांनी व्यवस्थित दाखवा ना, त्यांनी हा कचरा लवकरात लवकर उचलून नागरिकांना सहकार्य करावं. आता आपण
आता आम्ही पोचलो आहे कोळीवाडा. आता आम्ही पोचलो कोळीवाड्यामध्ये, कोळीवाडा परिसरात. आता इकडे बघू इथली काय परिस्थिती आहे.
आणि आता पोचलो आहोत आपण कोळीवाडा. तर आपण बघू शकता की सदर या ठिकाणी इतका मोठ्या प्रमाणात हा कचरा साचलेला आहे. कचरा दाखव भाऊ. आणि या कचऱ्यात आपण बघू शकता लोकवस्ती, एकदम खेटून लोकवस्ती कचऱ्याच्या. जर हा ही दुर्गंधी घरांमध्ये जात असेल तर काय परिणाम अं, इथल्या लोकांवर होत असेल? तर कृपया नगर परिषद, काय वाटतं तुम्हाला या कचऱ्याबद्दल?
आता हे काय माझं बरोबर आहे. सांग आता तुला मा- माझं काय वाटतं सांग.
बरं बरं. म्हणजे हा कचरा
लहान लहान
किती दिवस झाले कचरा उचलला नाही?
उचलला गेला पाहिजे.
लय दिवस झाले असं ते तसं तसं घाण राहते, उचलते तेवढं तेवढं उचलते येते पण तेवढं उचल तेवढं उचलते.
कर्मचारी नाही का?
तर नगर परिषदेला आपण नम्र निवेदन करतो की
दिवसातून म्हणजे हप्त्यातून किती वेळेस कर्मचारी येतात?
ते दोन येते म्हणजे दोन तीन दिवस येते.
आपण हा कचरा उचलून घेऊन जावा आणि नागरिकांना सहकार्य करावे.
काही जवळ आसपास लहान पोरं सोरं आहे.
धन्यवाद.
आजार पाणी काय होतं काय भरोसा आहे का?